गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा, सकाळच्या पारी नाही तर चूल पेटवली. गावाकडं असलं की बघा, असं चूल नसली ना, अशा विटा मांडायच्या आणि चूल करायची बघा, आणि मग त्याच्यावरती पाणी ठेवायचं पातेल्यामध्ये तापायला. काय?
काहीच बघत नाही.
फक्त हे द्यायचं त्याला द्यायचं नाही, एक उचकायचं त्याला द्यायचं.
तेवढंच येतं आपल्याला. लग्न झाल्यापासून तेवढंच केलंय, आयुष्य ह्यातच चाललंय. तर संध्याकाळच्या वाजले 6. आता आम्ही निघालो पोपळला. ह्यांनी एकटंच चाललं होतं, अचानकच मग ह्यांच्या मागं लागले. मग आम्हाला पण म्हणतात देवाला. मग आम्ही आलो देवाला बघा पाया पडण्यासाठी. तर उशीर एक तास लागतो आता गावात पोहोचायला. तर आता सध्या बघा आम्ही आलोय गावाकडं, म्हणजे आमच्या पोपळजला बघा, आमच्या पहिल्या घरी, पोपळजमधल्या घरी बघा. तिथं असं आमचं घर तुम्ही तर सगळ्यांनी बघितलंच असं. तर आम्ही आज आलो होतो जयंतीला. मग मगाशी 6 वाजता आम्ही दिवस मावताना निघलो होतो जयंतीतनं इकडे येण्यासाठी, पोपळजला येण्यासाठी बघा. ताईंचा फोन येतोय म्हणून कट केला, कट झाला ताईंचा तवर. तर 7ला इथं पोहोचलो. आता 7 वाजल्या तर मग एक तास लागला इथं यायला. तर म्हणलं देवाला जावं लगेच. तर आत्या आता नारळ हे काढतात. आत्या म्हणल्या दुकानात काय नारळ आणू नको, इथं घरात आहे. म्हणलं लगेच जावा पाया पडायला आणि लगेच जायचं रिटर्न जयंतीला. तर लाईट विजली बघा घरातली, बल्ब हल्ला की लाईट विजते. भारी हवा लागते बघा, अशी गार हवा लागते. गेली लाईट. तर आता आम्ही आलो इथं वेताळ साहेब मंदिर आहे बघा, ह्या देवाला आलोय. तर इथं माणसं वर जात्यात, महिला काय जात नाही. तर ह्यांनी गेला तर आता पूजा कराय. तर अशी काल यात्रा होती, आम्हाला एका दिवसासाठी अडचण आली, त्याच्यामुळं काय येता आलं नाही. आज आलो आम्ही गुरुवारी, म्हणजे बुधवारी यात्रा झाली आणि गुरुवारी आम्ही इथं आलो आज. <laughs> दुर्गा, देवबाप्पाला आलो ना आपण. कोण कोण आलं? आप्पा, नाना, केशव नाना, पप्पा आहे का नाही? आपण सगळेजण आलो संध्याकाळच्या टायमाला. आणि घरी पोहोचलो की 2च मिनिटात पाऊस आला. वातावरण पावसाच होतं, लय थंडी वाजते, गार हवा लागते. केशव भाऊजी ह्यांचा ब्लॉग घेतात. माझ्या मोबाईलला तर काय चार्जिंगच नाही, 2-3% राहिले. इकडं तर बघा, आज सगळं मोकळं मोकळं झालं हे तर का. देव बाप्पाला म्हणा मला बरं कर लवकर, आम्ही आणू का नाही म्हणा पाया पडाय एवढा अंधारा इंधाराचं. पावला बाबा नारळ. कशाला ती हिंद. हा कळालं कळालं, दे पाणी निघालं. ओमला आणलं पाया पडाय. आत्या बघा 2-3 दिवस देवाला प्रार्थना करत होत्या, माझं लेकरू हॉस्पिटलमध्ये आहे, त्याला लवकर बरं कर. ओमसाठी खास एवढा अंधार अंधार चालू आहे. आज गुरुवार पण आहे आणि चांगलं पण असतं गुरुवारच्याला. <laughs> कसं पप्पाच्या मागे येडं घालतोय. केशव भाऊजी पाया पडतात. हा काय म्हणलं देव बाप्पाला?
इथं रेल्वेचा रूळ डबल रूळ झालाय. सगळा अंधार पडलाय, लाईट गेली, देवापसली लाईट असते. इकडं आहेत आपण.
कुठली देवी आहे ते केशव?
हे आहे तुळजापूरची आहे अंबाबाई.
तर ही तुळजापूरची आमची आंबाबाई. आणि तुम्हाला सांगतो, इथं आता हळद कुकू लावलं, पाणी घातलं, इथं परडी तेल वगैरे होतो, इथं दर्शन घेत.
देवावर आलो आणि इथं आता परडेच्या पाया पडायला आलो. इथं पण हळदी कुंकू व्हायला नारळ हे ठेवला. आता आंबाबाईला नारळ पावला बघा. मी म्हणलं होतं येताना साहेबाला, तिथं नाही, आंबाबाईला पावला. केस भाऊजी मला चिडवत होता दादा. तो खातोय आता चिप्स. खाऊ नको म्हणलं, पण ताई म्हणतात खाऊ दे दोन चार घास.
तिथं आहे की?
तिकडं जेवण चालू सगळ्यांचे.
चल जेवायला.
<laughs> दुर्गा भाजी भाकरी खाते.
त्यांना केला का काहीतरी कोमल
आता नको म्हणते ते.
देवाप्पा मी जेवणच करून आलो होतो सगळे.
सांग.
नको भूक नाही.
तिथं भाजी बशी बसवाय नेऊन.
तसा एक घास खाल्ला ह्यातला. खाल्लं की नाही कुठं म्हणलं. होय हो. इकडं टीव्ही चालू.
काय ग दुर्गा?
काय वाजतं रे?
फ्रीज.
फ्रीज वाजतोय फ्रीज. काही मालिका बघताय काय सावीचे? हे पण बघताय तुम्ही.
हम्म.
सगळ्याला नाद लागला. आत्याने आमच्या सगळ्या लेकरांना नाद लावून ठेवलाय सावीच्या मालिकेचा.
राधिका आलं की लगेच सांगते, आम्ही हे बघतो, आम्ही ते बघतो.
सांगते ना, हा बघते.
आपण काय
आणि आत्या पण आलं बेळगाववरनं बघा जत्राला.
आपल्याला मोबाईल सोडून काय दिसतंय का दुसरं दुसरं बघल्याशिवाय?
काय झालं ताई?
काय बघायचं विचार नाही.
काय झालं?
कर्ज
काय म्हणलं आता हे? काय
आपण काहीच बघत नाही. काहीच बघायचं नाही.
फक्त हे एकाला द्यायचं आणि त्याला द्यायचं नाही, एक उचकायचं त्याला द्यायचं.
तेवढंच येतं आपल्याला. लग्न झाल्यापासून तेवढंच केलंय.
टोप्या झालंय ना, त्याची टोपी त्याला, त्याची टोपी ह्याला.
आयुष्य ह्यातच चाललंय.
भाकर केलं ना?
वाटाव.
होय?
धर.
हा का? भाकरी केलं ना?
ए आई, आई, ते भाजी टाकणार
भाकरी
व माले खाऊ नको, बाद झालं बाबा दोन तीन घास.
राहील का?
सकाळची पोळीला काय?
पाऊस उघडला असता मग नेतो आता.
देवाला पाया पडलं.
ए, सकाळ सकाळ
घरी घास पण खात नाहीत पोळीचा. आणि इथं म्हणताय देवाचं आहे, देवाचं काल परवा झाला हवं.
तुम्ही सगळे
अगं तुम्ही तिथं देवासाठी करीत जा की, म्हणजे खात जाईल.
आता देवासाठी करायचं होतं. ओम होता पाड्या दिवशी दवाखान्यात सगळं आणून ठेवलं होतं,
अगं पण येरीवारी वाडीवर राहू की, येरीवारी म्हणायचं का इथं देव आहे, देवाला निवड केलाय खा.
तरी पण नाहीत खात.
काय नाही, काय करायचं माहितीये का? निवत करायचा, देवापुढं मांडायचा, देवापुढं उचलायचा, ह्याच्या पुढे नेऊन मांडायचं, म्हणायचं आताच केली भाकर.
म्हणतात राहू दे तुझं तुलाच. लय भारी सांग.
नाही, आपण देवाकडून नेताना काय करतो?
ही भाकर टाकली जेवायच्या टायमाला, ही भाकर देवापुढे ठेवते, जेवायच्या टायमाला परत आणायची भाकर.
अहो, आपण देवाला नैवेद्य म्हणून दाखवतो, मग देवापुढचा आपल्याला ते प्रसाद असतो.
दुसऱ्या दिवशी आणत्यात उचलून. काय नारळ
हा, मग तेच की.
गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा सकाळच्या पारी नाही तर चूल पेटवली. गावाकडं असलं की बघा असं चूल नसली ना अशा विटा मांडायच्या आणि चूल करायची बघा, आणि मग त्याच्यावरती पाणी ठेवायचं पातेल्यामध्ये तापायला. मग तसंच आज पण केलं, म्हणजे आत्या रोजच करतात, 2-3 दिवस झालं. तर पाणी ठेवलं आहे तापायला आणि पाणी पण तापून तयार आहे. आत्या गेल्यात आंघोळीला आणि मी पण अजून काय आंघोळ नाही केली बघा. मी उठलं उठलं भांडी हे घासली आणि तोपर्यंत आत्या गेल्यात आंघोळीला. मग आता म्हणलं तोपर्यंत इथं बसावं आत्याच्या आंघोळ होईपर्यंत. पाणी पण तापले, लय भाजतंय हाताला. हो का कसलं पाणी तापलंय, डेंजरच असं कडक पाणी तापतं. हिटरचं कसं लगेच थंड पाणी होतं, हे चुलीवरचं पाणी अजिबात थंड होत नाही बघा लवकर. लय कडक पाणी तापलंय, कडक कडक असं आंघोळीला पाणी तर तापलंय. आणि इथं दोनच लाकडं घातल्यात आणि परत हे तिसरं छोटं घातलं त्यात. ह्याच्यावरतीच पाणी किती पण तापतंय आणि आंघोळ्या पण लय होतात, सगळ्या जणांच्या आंघोळ्या होतात बघा. तर कसं वाटतंय सकाळच्या पारी गावाकडलं वातावरण बघा. इकडं हिरवंगार झाडं हे असे दिसतात, रस्त्याच्या कडेला झाड आहेत आणि त्याच्या पलीकडं बंगला बांधलाय कोणतरी, म्हणजे शेजारचीच माणसं आहेत, त्यांनी लय मोठा बंगला बांधलाय. चला आता मी घेते आंघोळ करून आणि आम्हाला जायचं आहे आता जयंतीला. जयंतीनं तसं बारामतीला जायचं आहे. कृष्णाचा आज आहे बघा बड्डे. आम्हाला खरं तर इथनं रात्रीच जायचं होतं, पण इथं आल्यालाच पाऊस लागला. घरात आलो 2च मिनटात पाऊस आला, अर्धा तास पाऊस आला. परत तिकडं देवाला गेलो, तिथं थोडा वेळ गेला अजून. मग तिथनं आल्यावर केशव भाऊजींनी ह्यांनी सगळ्यांनी जेवण करायला लावले. नको म्हणलं तरी ह्यांनी जेवलं, पोरं पण जेवायला बसले. दुर्गा उठले बघा झोपेतनं, बाकीचे सगळे झोपलेत. आत्या मीच उठलोय झोपेतनं. भाऊजींनी काय जाऊन दिलं नाही. पावसाने सगळा राडा केला. आम्हाला जायचं होतं 10 वाजता महागारी, थांबलो इथंच परत. मग पोरं पण झोपली होती. मग म्हणलं आता पटकन उरकून जावं बारामतीला जयंतीतनं कपडे घेऊन. नाही कपडे आणल्यात पोरांचे इथं, राधू माझे घरीच या. पूजा म्हणली लावते मी तिला शाळेत, तिला ठेवून वाटत नव्हतं, पण ह्यांच्यामुळं यावं लागलं मला पण इकडं बघा. जाळ लय भारी लागतोय, ढणाढण असं जाळ जळतोय बघा. गावाकडला शब्द बघा आठवला म्हणून मी पण बोलले, लय दिवसातनं बोलले मी पण तसं. कसं जाळ वाटतं बघा. गावाकडं पण बघा लग्नाच्या ते सावलीला असेच चूल करायचं, असंच पाणी तापायचं, अशीच आंघोळ्या करण्यासाठी सगळ्याची घाई घाई असायची. शाळेत जायचं म्हणलं की भावाने भांडणं करायची, नंबर लावायचं चुलीपुढं बसून. त्याने म्हणायचं हे माझं पाणी, जे तापून त्याने आपापलं पाणी घ्यायचं, त्याचं पाणी झालं जे तापण ते भावाने बसायचं, बहिणीने बसायचं, मी बसायचं. मग मध्येच बहिणीची दादागिरी चालू असायची, नाही माझं पाणी. थोडा वेळा बसल्याने करायचं, काटके सारायची आणि म्हणायचे नाही माझंच पाणी म्हणायचे, आणि तिनेच उठून घ्यायचं ते पाणी मध्ये शिरून बघा.
तर अशी भांडणं लागायची पाण्यासाठी. तर आता 10 वाजत आल्यात बघा आणि सगळं काम झालंय. स्वयंपाक हे करून झाला, आंघोळ्या केल्या की पहिल्यांदा पहिल्यांदा बघा स्वयंपाक करून घेतला आणि स्वयंपाक झाला की कपडे धुवून घेतले, पोरांचे कपडे आणि आत्याचं आणि आप्पांचं एक शर्ट. मी काय माझी साडी काय भिजवली नाही, तशी ठेवली. म्हणलं माझे कपडे त्यांचे कपडे तिकडे गेला धुता येईल तसे घरी भरपूर कपडे आहेत. कपडे पण धुवून झाली. आता भांडे घासायच्या, थोडे स्वयंपाकाचे भांडे आहेत, थोडेच आहेत. मगाशी पडन तसे भांडे घासली होती म्हणून थोडेच आहेत. तर आता भांडे घासून घेते आणि ती लाकडं पण विजवली चुलीची. पाणी तापून झालं होतं, आंघोळ्या झाल्या. दुर्गामा बसली मोबाईल बघत. कोणाचा मोबाईल घेतलाय काय माहिती तिने. बसली तिथं मोबाईल बघत. चला मी भांडे घासून घेते आणि ते चुलीवरचं पाणी तापवलेलं काळं पातेलं पण ते पण घासायचे, टिप पण घासायचे. आता निघायचे बारामतीला, म्हणजे जयंतीला जायचं मग बारामतीला. आणि जेवण करायचं राहिलं. झालं का आता?
हो, निर्मा घेतला नाही का धुणं नेटून घालाय?
निर्मा कपडेच मिळालेले नव्हते लय.
नव्हती. साबणाने निघली का?
तुमची साडी पण नव्हती मिळालेली रे. साबणाने धुतली.
साबणाने निघली का?
आपाचा शर्ट होता मिळाला, ते पण घसरत येऊन निघाला लगेच. तसला खरमुद्या दगडा लगेच निघतो शर्ट मळाला असलं तरी.